नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सात डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, गदिमा प्रतिष्ठानतर्फे कोणाला यंदाचा चैतबन पुरस्कार दिला जाणार आहे? याचे उत्तर आहे पटकथा संवादलेखक आणि गीतकार क्षितिज पटवर्धन यांना. प्रश्न क्रमांक दुसरा, गदिमा प्रतिष्ठानतर्फे विद्या प्रज्ञा पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? याचे उत्तर आहे प्रसिद्ध गायिका मनीषा निश्चल यांना. प्रश्न क्रमांक तिसरा, गदी माडगुळकर यांचा स्मृतिदिन कधी असतो? याचे उत्तर आहे चौदा डिसेंबरला. प्रश्न क्रमांक चौथा, पुणे प्रार्थना समाजाच्या वतीने पर्यावरण जतन, संवर्धन तसेच जागृती आणि पक्षी निरीक्षण या क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल कोणाला महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, नाशिक येवला येथील समता प्रतिष्ठानतर्फे आणि प्रागतिक विचार व्याख्यानमालेच्या वतीने कोणाला जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे? याचे उत्तर आहे वाबळे महाराज यांना. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.